नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, वातावरणात बदल झालेला आहे. आता काही ठिकाणी पाऊस सुरू देखील झालेला आहे. शेतकऱ्यांनी आपल्याला व्हिडिओ क्लिप देखील पाठवलेले आहेत. सविस्तर अपडेट आता आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर अहिल्यादेवीनगरचा भाग असेल, या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण तयार होणार आहे. नांदेडच्या भागात काही ठिकाणी पाऊस झाल्याचं देखील शेतकऱ्यांनी कळवलेलं आहे. तसेच परभणीकडे देखील पावसाची वाटचाल पाहायला मिळत आहे. माजलगाव उत्तर, परतूर, शेली, पात शेलूचा भाग असेल, पाथरीचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सुरुवात पावसाची आपल्याला पुढील काही तासातच पाहायला मिळणार आहे. वाशिम, उमरखेडच्या हिंगोलीचा भाग असेल, वाणी चंद्रपूर असेल, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगावचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. मालेगाव, नंदुरबार, धुळेच्या भागात देखील पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यातली त्यात नाशिकचा मेन सिटीचा भाग असेल त्या ठिकाणी पाऊस देखील सुरू झाल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस देखील झालेला आहे. आता पावसाचा जोर वाढत जाणार आहे. इगतपुरी वाडाकडे देखील पावसाची आगेकूच आपल्याला पाहायला मिळेल. श्रीरामपूरच्या बऱ्याच भागात तसेच जामखेडकडे देखील पावसाचं आगमन आपल्याला पाहायला मिळू शकतं. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बहुतांशी विभागात पाहायला मिळू शकतो. जळगाव, अकोला, अमरावती असेल, नागपूरचा भाग असेल, गोंदिया असेल, या पट्ट्यात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. या पावसाची तीव्रता वाढतच जाणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार देखील पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच सांगली असेल, इकडे अकलूज असेल, सातारा असेल, सोलापूर, कोल्हापूर असेल, या भागात थोडंसं कालच्यापेक्षा आज वातावरण कमी पाहायला मिळेल. हा अंदाज लक्षात घ्या. बीड, धाराशिव, लातूरच्या भागात आज मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार सरी होतील. जालना, छत्रपती संभाजीनगर चांगला पाऊस राहील. परभणी, नांदेडच्या भागात देखील, यवतमाळ, चंद्रपूरच्या भागात देखील, अकोला, वाशिमकडे देखील चांगली पावसाळी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. सिल्लोड, चाळीसगावच्या भागात देखील पावसाला पोषक वातावरण. वर्धा जिल्ह्यात देखील पावसाला पोषक असं वातावरण आज आपल्याला पाहायला मिळू शकतं. चांगला बदल वातावरणात बहुतांश भागासाठी दिसून येत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, एक छोटेसे अपडेट होते. आता चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता. प्रत्येक हवामानाचे अपडेट या चॅनलवरती तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळेल. व शेतकरी मित्रांनो, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले तर नोटिफिकेशन लगेच व्हिडिओची तुमच्याकडे देखील नक्की येईल. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.